नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सेन्सरी तोरणपाडा इथे. तर इथं आपण बघितलेलं आहे की काकडीची लागवड मोठ्या प्रमाणात दिसून आलेली आहे आणि या काकडीचे उत्पन्न कशा प्रकारे घेतले जात आहेत आणि कधीपासून हे या लोकांनी चालू केलं. तर आपल्यासमोर आहेत जे शेतकऱ्यांना जे प्रशिक्षण देत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. तर दादा, हे कधीपासून चालू केलेलं आहे?
हे आपण गेल्या वर्षापासून स्टार्ट केलं. एक नाशिकची कंपनी आहे मान्सून फूड म्हणून, तर त्यांनी आम्हाला सगळं हे गायडन्स केलं आणि सांगितलं की कोणत्या पद्धतीची काकडी कशी लावायची आहे आणि हिला बाहेर देशला घरकिन नावाने ओळखली जाते. तर हे एकदम म्हणजे गवारपेक्षाही बेस्ट आहे आणि सगळं मार्गदर्शन कंपनी करते. प्लसमध्ये काय आहे, शेतकऱ्याला जे औषधं म्हणजे बाहेरून आणावे लागतात, तर ते औषधं सगळं कंपनी पुरवते आणि त्याच्यामधून शेतकऱ्याला गायडन्स करून आणि पाहिजे तेवढं उत्पन्न निघतं. म्हणजे 10 गुंठ्याला आपण असं पकडलं तर खर्च वजा करून आपल्याला <clears throat> साधारण 70 ते 80 हजार उत्पन्नपेक्षा अधिक होतं आहे. तर म्हणजे हे घरकिन भरपूर आणि कसं आहे, विदेशात तर मागणी पण याची भरपूर आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात आणि शेतकऱ्यांना हे पीक आवडलं मुख्य म्हणजे. तर ते शेतकऱ्यांनी थोडंसं गवार करत आहेत, त्याच्यासोबत आहे घरकिन पण करतात, म्हणजे काकडी करतात असं.
मग हे साधारणतः लागवडीनंतर उत्पन्न कधीपासून चालू होतं?
हे आपलं 28 दिवसानंतर म्हणजे फळावरती येते आणि 35व्या दिवशी तोडा चालू होतो. म्हणजे हां, पहिला तोडा.
पहिला तोडा?
म्हणजे हे आहे ना, गवारपेक्षा लवकर येतं आणि त्याचे 50-60 तोडे आरामात होतात असं.
मग हे मार्केटला जाण्यासाठी कसं डायरेक्ट येतात, माणसं येतात की मग ह्यांना सेल करावी लागते?
नाही, ही आपली कंपनीच घेऊन जाते आणि फिक्स रेटमध्ये घेऊन जाते आणि चांगले रेट देतात. त्याच्यामुळं शेतकऱ्याला कुठं बाहेर जायची गरज नाही किंवा मार्केट शोधायची गरज नाही. त्याच्यामुळं काय आहे, शेतकऱ्याला हे आवडतं.
या वर्षात ही पीक कसं, या वर्षाच्या पीकचा अनुभव तुम्हाला कसा आला?
ह्या वर्षी थोडंसं गेल्या वर्षापेक्षा थोडं वातावरण सुटेबल नाही मिळत, परंतु काय आहे, त्याला झुंज देता औषधं तशी आपण जे कंपनीने स्टँडर्ड औषधं देऊन आणि हे आतापर्यंत चांगलं क्रॉप आहे असं. म्हणजे पुढेही थोडंसं वातावरणाने थोडी साथ दिली तर होईल चांगल्यापैकी.
की बाकीच्या शेतकऱ्यांनी ही लागवड करायची का नाही आणि करायला पाहिजे तर का करायला पाहिजे, असं विचारून घेऊया. दादा, तुम्हाला कसा वाटला? म्हणजे हा या वर्ष तुमचे कितवं वर्ष आहे?
हे माझे पहिलेच वर्ष आहे आणि गवारपेक्षा तरी मला वाटतं हे एकदम बेस्ट आहे. आणि गवारला कसं यावर्षी तर वातावरणाने साथ दिलेली नाही, त्याच्यामुळं घरकीन काकडी ही बेस्ट आहे सर.
मग ह्याला पाणी वगैरे किती दिवसांनी द्यावं लागतं?
पाणी हे आपण एक दिवस आड सोडून दिलं तरी काही नाही.
आणि खुडा किती दिवसाचा?
खुडा हा दररोज आहे.
दररोजचा खुडा.
दररोजचा खुडा आहे.
मग आता
दररोज जसे आपण खुडले तसे 2000 आहे. मी आता याच्यात 2500 आहे, तर पूर्ण तोडून झाली तर जवळजवळ 150 ते 200 किलोपर्यंत जाईल. म्हणजे दिवसाची मिनिमम 4000 रुपये पडतात.
मग आता तुम्हाला हे जे तुम्ही लावलेलं आहे ते किती गुंठेत आहे की मग एकरमध्ये आहे, कसं आहे?
हे 10 गुंठ्यामध्ये आहे.
10 गुंठे. मग तुम्हाला खुडेला जे माणसं वगैरे लागतात ते कसं बाहेरची काही घरातली काय?
घरातलीच आणि लागली तर मग बाहेरची मजुरीवर घ्यावं लागतं.
मजुरीवर. धन्यवाद. आता तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल? शेतकऱ्यांना काय सांगाल, जे बाकीचे शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
बाकीच्या शेतकऱ्यांना माझं हेच आव्हान असेल की गवारपेक्षा काकडी बरे आहे आणि जे सर्व औषधे वगैरे ते आपल्याला कंपनीच देते आणि त्यांच्याकडून आपल्याला चांगलं माहिती देतात आणि चांगली अशी औषधे, खते वगैरे सर्व देतात, त्याच्यामुळं काकडी बेस्ट आहे.
तर सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांनी कुठेतरी काकडीकडे वळलं पाहिजे, कारण काकडी ही बेस्ट आहे आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न हेही सांगता येईल. आणि त्याचप्रमाणे जे मार्गदर्शक आहेत तेही शेतकऱ्यांना वेळोवेळी व्हिजिट देतात. त्या कंपनीचे माणसं 4-5 असे निवडलेले आहेत आणि एरिया वाईज ते फिरत राहतात. जर त्यांना असं काही वाटलं तर ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात, औषधे कोणती फवारायची आणि याला कधी पाणी द्यायचं वगैरे सगळी हे त्या मार्गदर्शकांनी शेतकऱ्याला दिले जातं. तर शेतकऱ्यांना आमचं पण असं आव्हान राहील की त्यांनी कुठं ना कुठं तरी याच्याकडे, काकडीच्या लागवडीकडे वळावं लागेल. न्यूज इंडिया 9, संदीप थोरात येथे आलेले आहेत आणि गांगोडी येथे आपण बघितलेलं आहे की इथं गोवारची लागवड मोठ्या प्रमाणात केलेली आहे. तर या गोवारच्या लागवडीत आपण शेतकऱ्यांशी जाणून घेऊया की गोवार लागवडाला किती खर्च येतो साधारणतः आणि कशा प्रकारे त्याचे उत्पन्न किती येतं. आणि जे मला वाटतं मागच्या वर्षी पण या लोक इथं मागच्या वर्षी पण केलेलं गोवार, मग मागच्या वर्षाचं आणि या वर्षाचं तुम्ही काय सांगाल गोवाराबद्दल?
गेल्या वर्षी जे आपण उत्पन्न गवारचं केलेलं त्याच्यात नफा झालेला आणि यावर्षी पण वातावरणच्या आणि रोगाचा जास्त प्रमाण वाढलेलं आहे आणि जी काकडी त्याच्यावर रोग आहे तो कमी प्रमाणे असतो आहे.
मग मला सांगा, यावर्षी गवारला भाव काय आहे यावर्षीचा?
म्हणजे यंदा यावर्षी आपल्या गवारला 120 किंवा 100 रुपये गवारला भाव आहे.
120 ते 100 रुपये यावर्षी गवारला भाव आणि गेल्या वर्षी काय होता?
40-50च्या आसपास होता.
म्हणजे कमीत कमी कमीत कमी तरी साधारण आपल्याला म्हणावं लागेल तरी अर्धा तरी कमी आहेत. गेल्या वर्षी 50 ते 60 रुपये आणि यावर्षी 120 ते 130. मग यावर्षी गवारचं उत्पन्न कसं आहे?
यावर्षी गवारच्या थोडा म्हणजे रोगाचा जास्त वातावरण आणि रोगाचा जास्त परिणाम आहे.
वातावरणाच्या मग तुम्ही या शेतकऱ्यांना काय सांगाल? काकडीकडे शेतकऱ्यांनी वळावं की गोवार ही लागवड करावी?
काकडीकडे जे वळावं आणि गवारचं नुकसान आहे.
म्हणजे